जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर नोकरांची नागरी संस्थेची एकाहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभा बेंडाळे महाविद्यालयातील सभागृहात आज पार पडली. यावेळी अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. मात्र चर्चा सुरू असताना या सभेत एका अनोळखी व्यक्तीला शिक्षकांनी चांगले चोप दिला आहे. ही घटना घडल्याने सभेतील वातावरण तापले होते. यावेळी अनेक सभासदांनी महत्त्वाचे मुद्दे देखील मांडले. तर सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षीत कार्यकारी मंडळाने घेतलेल्या निर्णयाविरुद्ध तुळशीराम सोनवणे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. पहा याबाबतचे लाईव्ह कव्हरेज.
आमच्या जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीची एकाहत्तरावी सर्वसाधारण सभा पार पडली. एकूण एकवीस विषय या सभेमध्ये चर्चेसाठी होते. सर्व विषयांवरती अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सविस्तर चर्चा करण्यात आली आणि सभा संपन्न झालेली आहे. सभेमध्ये ज्या सभासदांचे जे काही प्रश्न होते, त्यांच्या ज्या शंका होत्या, त्या शंकांना सविस्तरपणे या ठिकाणी उत्तरं देण्यात आलेली आहेत आणि पूर्ण समाधान करण्याचा प्रयत्न कार्यकारी मंडळाने या ठिकाणी केलेला आहे.
या ठिकाणी एका शिक्षकाला मारहाण झाली मध्ये.
शिक्षकाला कोणालाही मारहाण झालेली नाही, चुकीचं असं काही तुम्ही पसरवू नका.
कोण कोण होते तो सभा?
तो शिक्षक नसलेला व्यक्ती या ठिकाणी आलेला होता, जो सभासद नाही आमचा, आणि तुम्ही बघितलं असेल की तो सुद्धा या ठिकाणी यायचा, पुढे करायचा, बेशिस्तपणा करायचा, त्याला आम्ही बाहेर काढलेला.
पण शिक्षक त्यांना मारहाण करत होते. जर साधारण व्यक्ती जरी येतो, मग शिक्षकांनी त्यांना मारहाण नाही करायला हवी.
नाही नाही, मारहाण केलेली नाही, त्याला बाहेर त्याला बाहेर काढलेला आहे, मारहाण केलेली नाही.
त्याला मारहाण केली, दुखापत झाली. या सभेमध्येच तुमचे बरेचसे शिक्षक दारू पिऊन होते.
नाही नाही, कोणीही दारू पिऊन या ठिकाणी नव्हतं.
आमच्याकडे जे जे आहेत दारू पिऊन होते.
ठीक आहे ना, आम आमच्या समोर दारू पिऊन कोणीही आलेलं नव्हतं.
ठीक.
ठीक.
नमस्कार, माझं नाव तुळशीराम सोनवणे. मी उपशिक्षक म्हणून नशिराबाद येथे कार्यरत आहे आणि पतपेढीचा एक सभासद आहे. पतपेढीच्या आजच्या एकाहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही ज्या ज्या काही गोष्टी संशयास्पद आम्हाला वाटत होत्या त्या सगळ्या गोष्टींवरती या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या ठिकाणी काही समाधानकारक उत्तरं आज आम्हाला मिळालेली नाही. अध्यक्षांनी त्यांच्या अरेरावीपणा आणि एक एकेरी शब्दांचा वापर करत असताना काही ठिकाणी सगळ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. आमचं म्हणणं एकच आहे, ज्या अध्यक्षावरती इतके गंभीर आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहे, इतक्या कोर्ट केसेस चालू आहे आणि त्या कोर्ट केसेससाठी फक्त आमच्या सभासदांचाच पैसा खर्च होतो आहे, तर अशा अध्यक्षांनी पदावर का राहावं? यांनी ते पद सोडून द्यावं. आज तर आम्ही मागणी केली की अध्यक्ष हटाव, पतपेढी बचाव. हां, कारण असे अध्यक्ष जर पदावर बसतील आणि हे भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर स स- चालू राहतील आणि त्यांच्या निमित्तानं ते कोर्ट केसेसमध्ये आमचाच पैसा खर्च करत राहतील, तर हा खूप सारा खर्च सभासदांच्या हक्काच्या पैशाचा होतो आहे. आम्ही या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या वर्षभरानंतर यातले काही संचालक रिटायर पण होणार आहेत, अध्यक्ष बी रिटायर होणार आहेत, पण ही पतपेढी एकाहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण घेत सभा घेत असताना आमचं भविष्य आहे की ही पतपेढी अजून शंभराव्या सर्वसाधारण सभा हिने घ्यावी आणि अशाच नफ्यामध्ये तिने घ्यावी. पण असे आरोप असतील आणि अशाच पद्धतीने जर भ्रष्टाचार वारंवार होत असेल, छोट्या मोठ्या गोष्टी करत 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 हा भ्रष्टाचार जर कोट्यावधीपर्यंत निघून गेला असेल आणि काही सभासद जर त्याचा न्यायालयामध्ये न्याय मागत असतील, त्याचा कुठलाही निकाल लागलेला नाही, तरी त्या सभासदांवरती खोटे अब्रू नुकसानीचे दावे दाखल होत असतील, तर मग याच्यापुढे कुठला सभासद या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी पुढे येईल? मग प्रत्येक सभासदावरती हे असे अब्रू नुकसानीचे दावे करणार आहेत का? अशा विविध प्रश्नांनी आज आम्ही अध्यक्षांना भांडावून सोडलेलं आहे. पण अध्यक्ष त्या ठिकाणी बरेचसे प्रश्नांची उत्तरं समाधानकारक देण्यामध्ये अयशस्वी ठरलेले आहे. हे सगळ्या सभेसमोर मान्य झालेलं आहे, दिसलेलं आहे. आज आम्ही सर्व सभासदांनी एकमुखाने या ठिकाणी अध्यक्षांना प्रत्येक विषयावरती जाब विचारण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. काही हमरीतुमरीत झालेली तुम्हाला दिसून आली, म्हणजे जे लोक सभासद नसतानाही दारू पिऊन या ठिकाणी दिसले त्यांना मारहाण झाली. या सगळ्या गोष्टींचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि या सभेमध्ये महत्त्वाचे काही जे विषय होते यांना बगल देण्याचा आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न अध्यक्षांनी केलेला आहे, त्याचीसुद्धा आम्ही निषेध करतो. हे आम्ही जाहीर सभेमध्ये सांगितलं, पण आमचे निषेध हे कधीही प्रोसिडिंगमध्ये मांडत नाही याचं आम्हाला दुःख आहे. पण आम्ही तुम्ही सगळ्या पत्रकारांनी याला वाचा फोडावी आणि हे शिक्षकांसमोर समाजासमोर आणावं की कशा पद्धतीनं शिक्षकांच्या पतपेढीमध्ये काय होतं आहे, कारण शिक्षकच आहे की या पतपेढीमध्ये ही पतपेढी मोठी झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. एकाहत्तरावी सर्वसाधारण सभा आज होते, पण एका बाजूला ही पतपेढी मोठी होत असताना पुढे जात असताना या पतपेढीचा जो खर्च आहे ते सांगतात की आम्ही इमारत घेतली, जागा घेतली, इमारत बांधली, पाच जवळपास पाच सहा कोटी रुपये खर्च झाला. हाच पैसा चलनात आला असता सात पर्सेंटचं व्याजदर जामीनकीचं जरी सभासदांकडून वसूल झालं असतं तर बेचाळीस लाख रुपये उत्पन्न सभासदांच्या खात्यामध्ये जमा झालं असतं, पतपेढीचा नफा वाढला असता. पण त्या ठिकाणी त्या इमारतीचं उत्पन्न फक्त एक लाख पाच हजार आहे. मग सहा कोटी रुपये कुठे खर्च आणि एक लाख रुपये कुठे उत्पन्न, हे कुठं न्यायाला धरून होतं आहे का? अशा गोष्टींची आम्ही जाब विचारण्याचा प्रयत्न केला. अध्यक्षांनी दिलेली उत्तरं आम्ही समाधानी झालेलो नाही. आम्ही त्या ठिकाणी त्यांना प्रखरपणे त्या ठिकाणी विरोध करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एवढं मी मांडतो.
काही ठिकाणी शिक्षकच दारू पिऊन होते या सभेमध्ये.
हो, खरं आहे.
मग मी बोललो ना, शिक्षकच होते असं मी म्हणत नसेल, पण तुम्हाला सांगेल की एका एका व्यक्तीला मारहाण झाली असं निदर्शन आलं की तो व्यक्ती शिक्षकच नव्हता. मग त्याला आणलं कोणी होतं या अध्यक्षांनी याची चौकशी करावी, कारण इथं व्हिडिओ शूटिंग झालेली आहे, त्यांनी चौकशी करावी की त्याला कोणी आणलं होतं. असे बाहेरचे गावगुंड जर तुम्ही या जनरल मिटिंगला आणणार असाल तर मग या जनरल मिटिंगला गालबोट लागल्याशिवाय राहणार नाही. हां, कारण तो व्यक्ती कोण आहे याचा उल्लेख झाला पाहिजे, याची स्पष्टता आली पाहिजे. त्या व्यक्तीला यांनी मारहाण केली याचाही निषेध आम्ही केला, कारण तोही शेवटी व्यक्ती आहे, पण तो इथं आला कसा, कोणतरी आणल्याशिवाय आला नाही. बरं, तो दारू पि दारू पिलेला होता त्याला.
इथं इथं एक सदस्य होते, माजी डायरेक्टर म्हणून आर एल बावीसकर,
बावीस बावीस ते स्वतः दारू पिऊन.
अगदी बरोबर.
त्यांचे ते सुद्धा दारू पिले होते.
दारू पिल्या वारंवार ते पुढे येतो.
हा, ते वारंवार पुढे येत होते म्हटलं अध्यक्ष.
त्याला सुद्धा अध्यक्षांनी काही विरोध केला नाही.
बरं, ते मागच्या संचालक मंडळामध्ये संचालक होते, पदाधिकारी पण होते, त्यांच्याबद्दल चौकशी केली जाईल. हां, कारण मी काही प्र डायरेक्ट त्यांची टेस्ट घेतली नाही की त्यांनी दारू पिली आहे की नाही आहे. हां, त्यामुळे मी त्याच्याबद्दल स्पष्ट बोलू शकत नाही.
हो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.